हाय, हॅलो, मी आहे पुष्पा. माझ्या Push A Life चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा मी व्हिडिओ हेड मसाज कसा करायचा आणि पार्लर सारखा घरच्या घरी हेड मसाज कसा करायचा ते तुम्हाला मी आज माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी तेल कसं बनवायचं, म्हणजे आपला जे हेअरफॉल होतं त्याच्यासाठी तेल कसं घरच्या घरी बनवायचं ते दाखवलं होतं. मी आणखीन काही प्रकार तुम्हाला तेलाचे किंवा काय त्याच्यासाठी पॅक म्हणजे केसांना लावायचं पॅक कसं बनवायचं ते पण दाखवणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी पार्लर सारखा हेड मसाज कसा करायचा ते दाखवणार आहे. आजच्या जनरेशनमध्ये यंग मुला मुलींचे शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना पण त्यांचे केस जातात, म्हणजे खूप प्रमाणात हेअरफॉल होतोय. कारण आजची जी लाईफस्टाईल आहे, जे खाणं आहे व्यवस्थित खाणं नाही किंवा झोप नाही, त्यांच्या कामामुळे त्यांचं जागरण होतं, या सगळ्यावरचा आपल्या केसांवरती, आपल्या शरीरावरती आणि आपल्या स्किनवरती पण त्याचा परिणाम होतो. तर आज आपल्याला मी हेड मसाजमध्ये ते दाखवणार आहे की घरच्या घरी कसं तुम्ही मसाज स्वतः करू शकता. आता मी जे पार्लरसारखे जे स्टेप्स दाखवणार आहे ते तुम्ही समजा कोणाच्या मदतीने करू शकता, की तुमच्या घरी कोण तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल किंवा तुमचे मिस्टर असतील, त्यांची मदत घेऊन तुम्ही जे स्टेप्स मी दाखवणार आहे ते तुम्ही करू शकता. पण समजा तुम्ही एकटेच करायचं असेल तुम्हाला हेड मसाज, प्रत्येक वेळी तर काय कोण मनुष्य तुमच्या जवळ नसेल समजा हेड मसाज करायला, तर तुम्ही स्वतः पण काय काय मी सोप्या अशा टिप्स तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः पण हेड मसाज करू शकता.
मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तेल कसं बनवायचं. आता हे तेल मी लावून हेड मसाज कसा करायचा ते दाखवणार आहे आणि सगळे व्यवस्थित स्टेप्स मी दाखवणार आहे, ते तसेच तुम्ही फॉलो करा तुम्ही. आता हे मी वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे आणि एक कापूस घेतलेला आहे आणि तो कापसाने मी सगळ्या भांगातून थोडे थोडे भाग केसांचे करून तेल लावते. तेल कसं लावायचं ते अगोदर दाखवते. ते पकडायचं. आता इथून सुरुवात करते. स्टार्टिंगला असं पार्टिशन करायचं केसांचं दोन्ही साईडला आणि ह्याच्यामध्ये भांगांमध्ये असं असं तेल लावायचं सगळीकडे. एकदम पण जास्त नाही करायचं, जेवढं आपल्याला लागेल तेवढं, एकदम पचपचीत पण करायचं नाही. आणि तेल लावून हे अर्धा एक तास ठेवायचं आणि मग तुम्ही केस धुवून टाकले तर चालतं. अशा सगळ्या भांगांना व्यवस्थित असं लावून घ्यायचं, ऑइलिंग करून घ्यायचं आणि स्काल्पलाच लावायचं आहे, म्हणजे मुळाला, केसांच्या मुळाला व्यवस्थित तेल लागलं पाहिजे. असं कापसाने लावा, नाही तर हाताने सरळ असं लावलं तरी चालतं. समजा वेळ नसेल तर पटकन असं हातावर घेऊन पण तुम्ही लावू शकता. पण प्रॉपर मसाज कसा करायचा ते मी तुम्हाला नंतर दाखवते. तर मी हे पूर्ण आता केसाला लावून घेते, नंतर भेटते थोडंसं. आणि नंतर थांब, शेंड्यांना लावताना दाखवू दे.
तर आता मी सगळ्या याला स्काल्पला आणि खाली मुळाला सगळे लावून घेतले तेल. आता जे राहिलेलं तेल आहे थोडं जास्तच घ्यायचं आणि शेंड्यापर्यंत खालीपर्यंत लावायचं, बुडक्यापर्यंत, म्हणजे वरपासून ते खालीपर्यंत असं इथे पण लावायचं, प्रॉपर व्यवस्थित लावायचं सगळीकडे तेल असं व्यवस्थित खालीपर्यंत, आतमध्ये पण थोडंसं असं करून हे असं शेवटपर्यंत असं लावून जरा असं चोळायचं. हे असं पूर्ण केसांना, एक एक केसांना सगळ्यांना ऑइल सगळं प्रॉपर लागलं पाहिजे. असं असं घासायचं असं खालीपर्यंत. जेवढं तुम्ही व्यवस्थित लावाल आणि व्यवस्थित मसाज कराल तेवढं सगळं व्यवस्थित. आता हे राहिलेलं तेल मी असं माथ्यावर टाकते, जेवढं राहिले तेवढं. मी वाटी पण पुसून घेते, म्हणजे अजिबात वेस्ट जाणार नाही. आता हे झालं ऑइलिंग करून. आता मी तुम्हाला मसाज कसा करायचा ते दाखवते. आता स्टार्टिंगला जरा खाली वाकायला सांगायचं आणि इथून स्टार्ट करायचं, खालून खालून स्टार्ट करायचं. <clears throat> असे हात घ्यायचा, असा असा हात आणि असं गोल गोल फिरवायचं, असं गोल गोल असा असं. माझा हात बघा असा कसा खालून मी घेतलाय, असा असं केसांच्या खालून घ्यायचं, असं हळूहळू राऊंड राऊंडमध्ये असं फिरवायचं, हळूहळू करायचं, घाई करायची नाही. आणि हळूहळू असं राऊंड राऊंड, हा अर्धा भाग आहे ना तो ह्या हाताने असा कवर करायचा एक साईड पहिलं पूर्ण असं हळूहळू हळू असं. आणि आता ह्या साईडला आपलं राऊंड राऊंड असा हळूहळू मसाज झालेला आहे. आता दुसरी साईड सेम तो तसंच ठेवायचा हात असा, आणि शक्यतो असं मानेच्या इथून असं असं गोल गोल असा राऊंड, असा राऊंड राऊंड असं हळूहळू, एकदम हळूहळू. क्लायंटला म्हणजे ज्याला मॉलिश करतोय ना त्याला त्रास नाही होता का, म्हणजे जास्त जोरात दाब नाही द्यायचा आणि राऊंड राऊंड करायचा हा मसाज. हे असं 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 राऊंड राऊंड राऊंड, आणि दाब जास्त जोरात नाही आणि जास्त हलका नाही, असा प्रॉपर मीडियम असा दाब बसला पाहिजे. नंतर पुढे इथून असं सेम सेम तसंच.
परत पुढून समोरून सेम प्रोसिजर असंच असं असं हे राऊंड राऊंड राऊंड, म्हणजे आपल्या जे ह्याचे पोर्स असतात केसांच्या मध्ये आतमध्ये ते ओपन होतात, ते ॲक्टिव्ह होतात त्याच्यामुळे. मसाज म्हणजे तेच असतं, कारण त्याचं जसं फेशियल करताना आपण मसाज करून हे करतो त्याचप्रमाणे करायचं. आता हा राऊंडचा एक झालं, राऊंड राऊंड करून सगळ्या पुरं डोकं कवर करायचं. हे झाल्यानंतर जिगजॅग मसाज असतो तो करायचा. तर तो कसा करायचा, तर हे असं पार्टिशन करायचं केसांचं आणि इथे असं हे दोन्ही अंगठे असे ठेवायचे आणि असं हे असं पार्टिशन एक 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 पार्टिशन करून असं खालीपर्यंत घ्यायचं असं. ह्याला जिगजॅग मसाज बोलतात. हे असं घ्यायचं, हे असं, नंतर असं पार्टिशन करायचं, परत तसं सेम असं घ्यायचं, हे असं, आणि स्टेप्स परत परत करायच्या. मी तुम्हाला एकदा दाखवते, पण परत परत रिपीट रिपीट ह्याच करायच्या. अगोदर एकदा दाखवते कुठल्या कुठल्या करायच्या आणि त्या परत रिपीट करायच्या. हे असं जिगजॅग बोलतात त्याला, मसाज हा करायचा. ओके, आता इकडे पण ही बाजूला राहिली आहे, ह्या बाजूला पण सेम असंच प्रोसिजर करायचं, पूर्ण कव्हर करायचा हा प्रोसिजर सेम. आता इथे कान आहे, या साईडला दाखवते, कान आहे ना हा, तर इथे सीझर मसाज बोलतात त्याला. असा ही अशी दोन बोटं घ्यायची अशी आणि असं असं कानाला पण रिलॅक्स करायचं, कानाच्या मागे हळू करायचं, कान जास्त जोर नाही द्यायचा. असं ह्याला असं करायचं, या साईडला समजा 5 वेळा करायचं, इकडे या साईडला करायचा 5 वेळा, असं हळू करायचं. 2 3 4 5. ओके, हे झालं की कपाळाच्या इथे यायचं पुढे. तर आपली जिथून केस सुरुवात होते ना, आपली जिथून स्टार्ट होते तिथून असं करायचं, हे असं हा मसाज मी कसा करते, हा तुम्ही दुसऱ्याचा करताय तर हे प्रोसिजर. आता स्वतः जर करत असला आणि कसा करायचा ते पण मी सांगणार आहे नंतर. आता समजा दुसऱ्याला कोणाला करायचं तर हे सगळे स्टेप्स असे फॉलो करायचे. इथून जिथून आपलं स्टार्ट होतात तिथून इथे खूप असं रिलॅक्स वाटतं हा मसाज केल्यामुळे. ते झालं, हा 4-5, 5-6 वेळा करायचा हा. नंतर ते झाल्यानंतर लगेच इथून अंगठा असा घ्यायचा, इथून कानाच्या मागून असा घेऊन फुल असा करून इकडे यायचं, असं हे 5-6 वेळा करायचं. हे असं 2 3 4 5. आणि सेम प्रोसिजर या साईडला, या कानाला. 1 2 3 4. आता नंतर काय करायचं, सगळे केस असे हातात घ्यायचे आणि असा पीळ पीळ एका साईडला पीळ करायचा केसांचा, असा जोरात नाही, केस खेचता कामा नये, तुटली नाही पाहिजेत, सगळे या गोष्टीची काळजी घ्यायची. हे असं केलं, असं पकडायचं, मान पकडायची क्लायंटची, आणि कधी पण मसाज करताना डोक्यावरून हात नाही बाजूला झाला पाहिजे, असं टच राहायलाच पाहिजे डोक्यावरती. तर हे 5 वेळा करायचं, 1 2 3 4 5 हे करायचं. पाहिजे तर दुसऱ्या बाजूला पण सेम प्रोसिजर करायचं, असंच 1 2 3 4 5. आणि नंतर काय करायचं, 2 पार्टिशन करायचे केसांचे असे 2, आणि सेम तसंच अर्ध्या अर्ध्या भाग घेऊन करायचं, असं पीळ मारायचा आणि 1 2 3 4 5 सेम प्रोसिजर तिकडे असा हात ठेवायचा. 1, क्लायंटला विचारायचं दुखतंय का काय ते, केस लसतात की काय ते. 3 4 5 हे झालं. आता हे पीळ मारून जो मसाज मी दाखवला तो करायचा. आता व्हायब्रंट मसाज तुम्हाला दाखवते. असा हात केसाच्या खालून असा हात घालायचा, असा असा हात घातला ना की फक्त असं असं हलवत राहायचं, हाताला फक्त असं असं करायचं, असं तिथल्या तिथेच उचलायचं नाही आणि तिथल्या तिथे असं. हे व्हायब्रंट मसाज याला बोलतात, असं असं. किंवा हे नाही जमलं समजा स्वतःच्या हाताने तर दोन्ही हाताने सरळ हा आपला बेसिक मसाज सगळ्यांना माहीत आहे, हा मसाज असा असं हे tap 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 म्हणजे करायचं. ह्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन होतं, स्काल्पला पोषण भेटतं, आपले पोर्स आहेत जे ते ओपन होतात तेल लावून वगैरे. हे असं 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 खूप थोडा वेळ करायचं, म्हणजे एकदम रिलॅक्स वाटतं, एकदम रिलॅक्स. आणि खरं तुमच्या घरच्यांना कोणाला तरी करा हा मसाज, त्यांना किती बरं वाटेल, त्यांना खूप छान वाटेल. करून त्यांना बघा, तुम्ही स्वतः पण करा. आणि तेल हे कंटिन्यू लावा, चांगलं खूप छान आहे. मी अनुभव आहे म्हणून मी सांगते तुम्हाला. हे असं झालं मसाज, आज करायचा 2-3 मिनटं करायचा. आता सगळे केस असं घ्यायचे, असं क्लायंटला सांगायचं पकडायला, पुढे पकड. आता मान, आता आपले केस आणि मान रिलेटेड एकच आहे, तर इथे रिलॅक्स केलं आपण. आता मानेला कसं रिलॅक्स करायचं, थोडंसं तेल लावायचं असं मानेला इथे, कारण ते एकदम हे व्हायला पाहिजे. तर इथून सुरुवात करायची बघा, इथून अशी हे असं हे असं हळू करायचं, हळू, जास्त दाब नाही. त्यांना समोरच्या व्यक्तीला विचारायचं कसं वाटतंय, दाब जोरात पडत नाहीये ना, का इथे कानाच्या मागे इकडे आपलं नाजूक असतं तिथे हळूहळू करायचं. हे अशी पूर्ण मान अशी कव्हर करायची मसाज करून. ओके, हे झालं. हे असं नंतर मग शोल्डरवर यायचं. मान झाली की शोल्डर, म्हणजे रिलॅक्स वाटलं पाहिजे. आपण मसाज कशासाठी करतोय, आपल्याला रिलॅक्स वाटलं पाहिजे. आता माझं जेव्हा पार्लर होतं तर मी पूर्ण पाठीला मसाज करायची हेड मसाज करताना, म्हणजे माणसाला रिलॅक्स वाटलं पाहिजे ना, तर त्याचा उपयोग, नाही तर काय फायदा नाही ना मसाज करून. फक्त डोकंच नाही करायचं. हे असे शोल्डर करायचे, हे हात दंड असे करायचे, असं करायचं. आणि मागे मणका आहे ना, तर असं असं दोन असे मुठी करून त्याला हात टेकवायला सांगायचे समोरच्या माणसाला. हे असं असं, हे असं वरून खालीपर्यंत, खालून वर, असं 2-3 वेळा सगळीकडे असं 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 करायचं. म्हणजे पूर्ण तुमची बॉडी रिलॅक्स होणार. तुम्ही असा मसाज करून रात्रीचं जर झोपला, बघा तुम्हाला किती छान शांत आणि मस्त झोप लागेल. हे असं करायचं. हे झालं. परत केसांवर यायचं, हे थोडा वेळ करायचं. आता काय करायचं शेवटी माहिती आहे, असे थोडे थोडे केस घ्यायचे, अशी थोडी बट घ्यायची, बट हे असं, आणि जोरात नाही, हळू हा, असं असं हे करायचं, असे असे खेचायचे, असं सगळी पूर्ण डोक्याला असं बट घ्यायची, असं करायचं. 3 4 5, 5 5 वेळा वाटते. हां, हे असे सगळ्या डोक्याची अशी बटा घ्यायच्या आणि असं करायचं. हे झालं की परत मी जे स्टेप्स दाखवले, परत असं खालून हा मसाज तर खूप छान करायचा, ह्याच्याने खूप रिलॅक्स वाटतं, खूप म्हणजे खूपच एकदम. असं तुम्ही कराल ना स्वतःला पण, नाही तर कोणाला तरी सांगा, नाही तर सरळ पार्लरला जाऊन मसाज करून या. मी तर बोलते खूप बरं वाटेल. हे असं तुमची मुलं असतील, ते कम्प्युटरवर बसतात, त्यांना त्रास होतो, त्यांना बघा हा मसाज करून दाखवा, तुम्हाला किती बरं वाटेल. आणि त्यांना पण सांगा तुम्हाला पण करायला, म्हणजे तुम्हाला पण त्याचा उपयोग होईल, लाभ भेटेल. आणि शेवटी मासं आहे, हे तर खूप छान हा मसाज. ओके, हे असं लावून 1-1.5 तास, 2 तास किंवा वेळ नसेल तर कमसे कम अर्धा तास तरी ठेवा. आणि नंतर मग तुम्ही जो शॅम्पू वापरता त्या शॅम्पूनी, आणि शक्यतो करून माइल्ड शॅम्पू वापरायचा आयुर्वेदिक, त्याच्यानी, आणि धुवून टाका केस. बघा तुम्हाला किती फरक जाणवेल. जे केस असे तुमच्या हातात येतात ना असे, हे बघा हे दिसतंय ना, हे अजिबात बंद होतील. मी सांगते, हे सगळे केस असे हातात यायचे बंदच होतील. करून बोलू हा, असं आपला फुल मसाज झाल्यानंतर एक तर स्टीम मशीननी स्टीम घ्यायची असते, पण सगळ्यांच्याकडे काय स्टीम नसते. तर एक पातेल्यात पाणी गरम करायचं, टॉवेल नाही, मोठा नॅपकिन बुडवायचा त्याच्यात आणि तो असा डोक्यावरती कवर करायचा फुल, आणि तो थंड झाला की परत बुडवायचं, असं 4-5 वेळा करायचं आणि डोक्याला स्टीम द्यायची. म्हणजे आपले आतले पोर्स असतात ना स्काल्पचे, ते पोर्स ओपन होतात आणि त्याच्यामध्ये हे तेल मस्त आतमध्ये जाऊन मुरतं आणि त्या तसंच ठेवायचं आणि मग 1-1.5 तासांनी केस धुवून टाकायचे. अशी स्टीम घ्यायची, असं छान सगळीकडे असं फिरवायची, मस्त त्याचे पोर्स ओपन होतात आणि तेल आतपर्यंत मुरतं. ठीक आहे, हे असं. नाही तर नॅपकिनचं मी सांगितलंय, ते नॅपकिनचं घ्यायचं.
तर अशा प्रकारे तुम्हाला मी आता मसाज दाखवला कसा करायचा वगैरे. पण हा मसाज तुम्ही कोण दुसरा व्यक्ती तुमच्याजवळ असेल मसाज करायला तर हा तुम्ही करू शकता. पण समजा कोण नसेल तर तुम्ही एकट्याने पण हा मसाज कसा करायचा एक त्याचे पण सोपे टिप्स मी सांगते तुम्हाला कसा करायचा. आता बघा, तुमच्याकडे कोण माणूस नसेल, तुम्ही एकटेच आहात, प्रत्येक वेळेला काय कोण माणूस असेल तुमचं हेड मसाज करायला असं जरुरीचं नाही आहे. समजा आपण मस्तपैकी तेल जे तुम्हाला तुम्ही कुठल्याही तेलाने, समजा राईच्या तेलाने जरी किंवा खोबरेल तेलाने जरी तुम्ही तेल लावून केला तरी चालेल. तर मसाज करताना तुम्ही काय करायचं, असं राऊंड जो तुम्हाला मी स्टेप दाखवले की राऊंड राऊंड कसं करायचं, तो असा राऊंड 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 करून तो मसाज तुम्ही करायचा. तो आपण स्वतः पण करू शकतो, तो एक करू शकतो. दुसरं, आता हे केसांची बट खेचायचा तो मसाज मी तुम्हाला म्हणजे दाखवलाय, तो ती स्टेप्स दाखवली, पण ती शक्य नाही. पण तुम्ही असे थोडे थोडे केस घेऊन थोडंसं असं जास्त जोरात नाही, हळूवार असं खेचू शकता. शिवाय दोन्ही असं मध्ये फुल पार्टिशन असं करायचं आणि ही केसाची बाजू अशी घ्यायची, अशी पीळ मारायचा केसांना आणि तो असा दोन्ही साईड ह्या साईडला पीळ मारायचा आणि 10 वेळा 1 2 पूर्ण पीळ मारल्यानंतर 10 वेळा असं करायचं, 1 2 असं 10 वेळा. परत इकडे पण असा पीळ मारायचा केसांना पूर्ण आणि ते 10 वेळा करायचा. हा आपण स्वतः करू शकतो. शिवाय फणी घ्यायची, हा एकदम सोपा, फणी घ्यायची आणि सगळे आपले केस गुंता काढायचं आणि 20-25 वेळा जेवढा होईल 50 वेळा पाहिजे तर तुमच्या पूर्ण केसावरून फक्त फणी फिरवा तरी चालेल. आता तुम्ही मसाज तेल लावून जो मसाज आपण करतो तो कशासाठी करतो की आपलं जे ब्लड सर्क्युलेशन असतं डोक्याचं ते व्यवस्थित होण्यासाठी, म्हणजे ब्लड आपला चांगला व्यवस्थित फ्लो होण्यासाठी. आपण फेशियल जेव्हा करतो तेव्हा पण आपण फेशियल करताना जो मसाज करतो तो आपले जे चेहऱ्याचे जे स्नायू असतात ते ॲक्टिवेट होण्यासाठी आणि त्याचा ब्लड फ्लो चांगला होण्यासाठी करायचं असतं. तसंच डोक्याचं पण आहे, हे आपण मसाज करण्यासाठी आपलं ब्लड चांगलं सर्क्युलेशन होतं आणि त्याच्यामुळे आपल्या पूर्ण डोक्याला आपलं ब्लड म्हणजे पोचलं जातं आणि ते प्रॉपर सगळीकडे काम करतं. तर म्हणून समजा काहीच जमलं नाही तर गोल गोल मसाज करायचा, फणी घ्यायची आणि फणी फक्त अशी केसावरून फिरवत राहायचं, म्हणजे सगळे अशी इथून शेवटपर्यंत, म्हणजे वरून घ्यायचं ते शेवटपर्यंत अशी फणी पूर्ण फिरवायची आणि त्याच्यावर पण आपले जे स्नायू आहेत ते डोक्याचे जे असतं ते ॲक्टिवेट होतात. ते असे ते करू शकतो तुम्ही, जिगजॅग करू शकतो किंवा असं उलटं पूर्ण असं केस खाली करायचे आणि इथून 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 आपण स्वतःच्या स्वतः मसाज, असं तुम्ही 5 मिनिटं जरी स्वतः मसाज केला तरी चालेल. प्रकारे जर तुम्ही फक्त तेल लावून उपयोग नाही तर त्याला प्रॉपर मसाज करणं हे गरजेचं आहे. जास्त नाही वेळ मिळाला तर फक्त असं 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 टॅप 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 करून एवढं जरी तुम्ही असं ॲक्टिवेट केलं आपल्या पूर्ण डोक्याला तरी चालू शकतो. अशा प्रकारे तुम्ही जे मी सांगितलेलं तेल करून ते लावून बघा आणि अशा प्रकारे मसाज करा, तुम्हाला त्याचा नक्की इफेक्ट जाणवेल. कारण मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला मी हे सांगत आहे आणि अशा प्रकारे तुम्ही प्रॉपर मसाज करा.
तर तुम्ही बघितला घरच्या घरी पार्लर सारखा मसाज कसा करायचा तर तुम्ही दाखवलं, तर तुम्ही असा घरी मसाज करून बघा आणि तुम्हाला कसं काय वाटलं ते मला तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. तर चला, तर मी आता माझा हा व्हिडिओ इथेच थांबवते. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you all.